दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
संगमनेर शहरातील शिवाजीनगर परिसरातून शहर पोलिसांनी एका गांजा तस्कराच्या मुसक्या आवळल्यात. त्याच्याकडून जवळपास एक किलो वजनाचा गांजा जप्त केला गेलाय. या भागात आरोपी प्रशांत पोपट घेगडमल राहणार हिवरगाव पावसा हल्ली मुक्काम कासारवाडी याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. घेगडमल संगमनेर शहरातील विविध भागामध्ये खुलेआम गांजा विकत असल्याची गुप्त माहिती शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक भगवान मथुरे यांना मिळाली. त्यानंतर त्या ठिकाणी पोलीस उपनिरीक्षक विठ्ठल पवार यांना कारवाईच्या सूचना केल्या. पोलिसांनी त्याच्या हालचालीवर लक्ष ठेवून तो खुलेआम गांजा विकत असतानाच पोलिसांनी त्याला पकडला. या प्रकरणी हेड कॉन्स्टेबल रोहिदास शिरसाट यांच्या फिर्यादीवरून आरोपी प्रशांत घेगडमल याच्या विरोधात शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. संगमनेर शहर आणि परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावर अवैध धंदे सुरू आहेत. शहरातील अनेक भागामध्ये मटका आणि जुगार सुरू असल्याचं सातत्यानं केलेल्या कारवायांतून शहराच्या अनेक भागामध्ये मटका आणि जुगार अड्डे सुरू आहेत. पोलिसांकडून सातत्यानं कारवाई केल्या जात नाही, त्यामुळे संगमनेर शहरामध्ये दिवसेंदिवस अवैध धंद्यांमध्ये वाढ होत चालली आहे. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.